Audio Jungle. Audio Jungle.
आपण पाहत आहोत C News Maharashtra.
चिखली शहरामध्ये 75वा प्रजासत्ताक दिन हर्षोल्लासात साजरा. आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी चिखली येथे 75वा प्रजासत्ताक दिन अतिशय हर्षोल्लासामध्ये आणि देशभक्तीच्या वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून शहराचे तहसीलदार श्री सुरेश कवळे तसेच आमदार श्वेताताई महाले यांची उपस्थिती लाभली. चिखली येथील तालुका क्रीडा संकुलच्या मैदानावर झेंडा वंदनाचा कार्यक्रम सकाळी 8 वाजता प्रमुख पाहुणे तहसीलदार श्री सुरेश कवळे यांच्याद्वारे संपन्न करण्यात आला आणि नगरपालिकामध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम नगरपालिका मुख्य अधिकारी श्री अजय कुरवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. तालुका क्रीडा संकुलच्या मैदानावर चिखली पोलीस प्रशासन, होमगार्ड आणि NCCच्या विद्यार्थ्यांनी मार्च पास्ट केले. प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये चिखली येथील विविध शाळेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. प्रजासत्ताक दिनानिमित्त कार्यक्रमाला लाभलेल्या प्रमुख पाहुणे यांनी उपस्थित सर्वांना प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व आणि याविषयी भाषण केले. यानंतर देशभक्तीपर नारे देण्यात आले आणि अशा प्रकारे कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. C News महाराष्ट्रासाठी फयाज खान सह सोहेल शेख, चिखली.
परेड, राष्ट्रगान सुरू कर. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 125व्या जयंतीनिमित्त शतकोत्तर रौप्य महोत्सव त्यानिमित्त दिनांक 22 डिसेंबर 2023ला श्री शिवाजी कॉलेज चिखलीच्या भव्य अशा मैदानावर बुलढाणा जिल्ह्यातील शिवपरिवारातील एकूण 4000 विद्यार्थ्यांनी एक सूर एक ताल या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला होता. चारही
काल ज्या विकास कामावर आपल्या आरोप केले गेले त्याबद्दल काय सांगता? माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी आरोप केलेले, बस स्टँडच्या बाजूला जे स्वामी विवेकानंद स्मारक उभं केलं त्याच्यावर आरोप केलेले, 4 लाखाचं काम 40 लाखाचं बिल काढलं, त्यावर काय सांगता?
जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये अभिमानानं असं सांगावंसं वाटतं की बुलढाणा जिल्ह्याचा प्रथम क्रमांक आलेला होता.
त्या कामाच्या संदर्भात
एक सूर एक ताल
काय शंका असतील त्यांनी तक्रार
यामध्ये आज श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाचे एकूण 1000 विद्यार्थी आपल्या समोर
ते जे स्वामी विवेकानंदाचा जो पुतळा आहे तो आर्टिस्टिक आहे आणि आर्टिस्टिकमधून आपण ते काम केलेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही आहे.
गीत आणि त्यासोबतच नृत्य आपल्या समोर सादर करीत आहे. या विद्यालयाचे प्राचार्य, सर्वांचे आमचे मार्गदर्शक माननीय श्री NS Gaikwad साहेब, प्राचार्य श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय चिखली यांच्या मार्गदर्शनाखाली या ॲक्टिव्हिटीचं सादरीकरण या ठिकाणी होत आहे.
आणि मला त्याची भूमिका म्हणायचं आहे, तरी ज्यांना ज्यांना कोणाला शंका असेल, फक्त तेच नाही तर या मी आमदार झाल्यापासनं या चिखली विधानसभेमध्ये कुठेही कुणाला काही वाटत असेल की बाबा या कामामध्ये भ्रष्टाचार किंवा गैरव्यवहार झालेला आहे, त्याची तक्रार आमच्याकडे करा, त्याची नक्कीच रीतसर चौकशी केल्या जाईल.
एक सूर एक ताल. सर्व शिक्षकांना विनंती आहे, त्यांनी ताबडतोब विद्यार्थी उभे करा.
आणि फक्त चौकशीच केल्या जाणार नाही तर त्याच्यामध्ये जो कोणी दोषी आढळेल त्या दोषीवरती कारवाईसुद्धा त्या ठिकाणी केल्या जाईल.
एक सूर एक ताल.
मला असं वाटतं
अनिल गवळी सर, महाराणा प्रताप विद्यालय चिखली. अनिल गवळी सर, महाराणा प्रताप विद्यालय चिखली यांनी कृपया स्टेजजवळ यायचे.
जनतेला सर्व काही कळतं. ज्या पद्धतीने माझ्या कार्यकाळामध्ये मी म्हणते त्याच पद्धतीने प्रिया बोंद्रे यांच्याही कार्यकाळामध्ये जे काही भ्रष्टाचार झालेले आहेत त्याच्याही चौकशा झाल्या पाहिजेत.
राजेंद्र मोकाटे सर, चिखली अर्बन विद्यालय राजेंद्र मोकाटे सर यांनी सुद्धा स्टेजजवळ यायचे.
सन्माननीय माजी आमदार राहुलजी बोंद्रे यांच्याही काळामध्ये गरुड झेप, भागीरथ वगैरे हे प्रकल्प राबवले गेलेत.
हा करा लवकर. शिवाजी विद्यालय चिखलीचे विद्यार्थी ताबडतोब उभे राहतील.
तोही शासनाचा पैसा होता.
आपल्याला एक 5 मिनिटाचा कार्यक्रम आटपायचा आहे.
सैलानी येथे जवळपास 2-4 कोटीचं काहीतरी ते
चला, सूचना केल्याप्रमाणे उभे राहा. सर्व वर्ग शिक्षकांनी ताबडतोब मदत करायची आहे.
करण्याचा त्यांनी तो प्रयत्न केला.
श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती चे संस्थापक अध्यक्ष, शिक्षण महर्षी एवं कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या सत्योत्तर रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आणि त्यांच्या 125व्या जयंतीनिमित्त एक सूर एक ताल या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे.
या सगळ्याच गोष्टीच्या चौकशा त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत आणि जो कोणी दोषी आढळेल माझ्या कार्यकाळामध्ये असू द्यात किंवा माजी ठामपणे म्हणते, ज्याला कोणाला वाटत असेल की चिखली शहरातच नाही तर पूर्ण विधानसभेमध्ये की गैरप्रकार झालेला आहे,
हा, लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब पंजाबराव देशमुख, श्री शिवाजी संस्थान अमरावती यांचे संस्थापक अध्यक्ष यांच्या 125व्या शतकोत्तर जयंती उत्सवानिमित्त संपूर्ण बुद्रुकामध्ये.
त्यांनी तक्रार